नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, तिरकवाडीच्या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आता बऱ्यापैकी गट पळून आलेले आहेत आणि कोणकोणते जोड हे सेमीफायनल साठी पात्र आहेत आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, तिरकवाडीच्या या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा नाग्या हा गटपास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, नाग्याचा पैरा कोणाबर करण्यात आला?
अं, जीवन आप्पांचा भारत.
भारत बरोबर करंजेपूलचा.
हा. कर्जपूर.
बर, कसं काय नियोजन ठरवलेलं?
श- नियोजन जीवन आप्पा अजय शेटन नाव आहे तिघांनीच केलं नियोजन.
नानांनी केलेलं. आज नाना नाहीत आले.
नानाचं वाईस काम आहे, बाहेर रानात गेले.
बाई येणार आहेत का नंतर सेमीसाठी वगैरे?
येतील, सेमी पर्यंत येतील ना.
कोणत्या गटातनं गटपास झाली गाडी?
आठव्या गटात.
आता सेमीसाठी चाहत्यांनी काय अपेक्षा ठेवायची?
गाडी जाणार, गाडी आहे शंभर टक्के.
कारण नाग्याचं जसं तळातलं स्पीड आहे, भारतचं तसंच आहे का?
हो, सेम तसंच आहे. गाडी एक नंबर पळते आमची.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पडली ना जोड?
हा, शंभर टक्के.
अगोदर सुद्धा दोनदा पळाली.
हो, शंभर टक्के अपेक्षेप्रमाणे गाडी पळते आमची.
मग अगोदर दोन वेळा पळून दोनदा गुलाल आहेत.
हो, केला.
आज सुद्धा गुलाल.
गोलाला तर राहिले तर बस, लय इच्छा नाही.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
जीवनप्पा यांचा भारत हा आज विठ्ठल नानांच्या नाग्याबरोबर पायऱ्यामध्ये होता आणि तिरकवाडीच्या मैदानामध्ये गटपास झालेला आहे, सेमीफायनल साठी पात्र आहे. मुरुमकरांचा कबाली आणि कबीरा हा घरचाच साज तिरकवाडीच्या मैदानामध्ये गट नंबर पंधरा मधून गटपास झालेला आहे आणि सेमीफायनल साठी पात्र झाला आहे. कन्हेरखेडकरांचा माणिक तिरकवाडीच्या मैदानात दहाव्या गटातनं गटपास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज अं, माणिकचा पैरा कोण होता?
आणि तिरकवाडीतलाच आहे इथला गाव.
तिरकवाडीतला लो, लोकलचाच बैल आहे का?
हा हो.
कसं काय नियोजन करण्यात आलं?
नियोजन अं, ते पोरण गावाल्यांनीच केलेलं आहे.
त्यांनीच केलंय.
हो हो.
आणि अं, कशी पळाली गाडी आज?
एक नंबर पळाली गाडी.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं का?
फरक हो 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 फरक टाकून गाडी लागली.
अच्छा, म्हणजे गाडीनं सुट्टा निकाल घेतलेला आहे.
सुट्टा निकाल घेतलाय गाडी.
बरं, दहाव्या गटातनं गट पास आहे ना?
हो हो.
आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा आहेत?
नाही, आमचा अपेक्षा ग- गुलाल एक नंबर व्हावा.
बर, आणि गाडी कडनं लागली तर?
लागेल तर आहे की मानिक आहे.
माणिक आहेच, पण तो बैल कसा आहे पळायला?
हो, तो आतनं पळलेच की.
आतनं पळणार.
हो.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी. मित्रांनो, गिरवीकरांचा सोन्या, ज्याला टोपण नाव आहे बुंडा सोन्या, बुंडा सोन्या नावानं ओळखला जाणारा हा आज तिरकवाडीच्या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. आपल्या बरोबर बुंड्याचे मालक आहेत तात्या. नमस्कार तात्या.
नमस्कार.
आज सोन्याचं नियोजन कुणाबरोबर होतं?
सोन्याचं नियोजन दारपुडे सर्जा.
बर, कसं काय झालं?
ती सोन्याच घेत आपलं सोन्या ड्रायव्हर खटाव.
बर, त्यांनीच केलेलं काय नियोजन? काय वैशिष्ट्य बघितलं की सर्जा आणि हे दोघं एकत्र पळतील?
बरोबर.
नाही, काहीच नियोजन. आता दोन्ही खांदे बाहेर पळतो, तो आत नाही.
तो आतनं पळतोय, चांगला आहे एकदम.
तो आत पळतो, तो तो बाहेर नाही पळतो, आत दोघं.
आ, ही जोड पहिल्यांदाच पळाली ना?
पहिल्यांदा पहिल्यांदाच.
कसं काय वाटलं तुम्हाला स्पीड?
काय नाही, गाडीला स्पीड चांगलं लागलं होतं.
गुलालाची अपेक्षा ठेवता येईल आज?
हो, ठेवणार.
कारण सोन्याला पळण्याजोगच मैदान आहे आजचं सुद्धा.
हो, रान मातीचं आहे, चांगलं रान आहे.
चांगलं रान आहे. चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
देवाची उरुळी येथील सोमा हा तिरकवाडीच्या मैदानात पहिल्या गटातनं गट पास झालेला आहे.
गेल्या वर्षीचा मानकरी आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव किरण राऊत.
आज अं, सोमाचा पैरा कोणाबर करण्यात आलता?
सोमाचा पायरा पाडेगावचा कडाळ्यांचा लक्ष आहे, लक्ष्मणराव.
लक्ष बरोबर होता का पाडेगावकरांचा?
हो.
कसं काय नियोजन झालं पायऱ्याचं?
नियोजन आमच्या नाना ड्रायव्हर फुरसुंगीकर त्यांनी नियोजन केलं होतं.
बर,
गाडीच एक चांगली पळाली, खालून वर पर्यंत सुट्टीच गाडी आली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हो, अपेक्षेप्रमाणे स्पीड आली.
बरं, आज लक्ष आणि सोमा हे पहिल्यांदाच पळेत का अगोदर पण पळवलेत?
नाही, पहिल्यांदाच पळाली आज.
कसं होतं म्हणजे जोड कशी तुम्हाला वाटते?
खूप छान, खूप छान जुळली.
मग याच्यानंतर पण परत हा पायरा आपल्याला दिसू शकतो काय?
नक्की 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 नक्की.
नक्की दिसू शकतो ना? अं, सोमा ह्या मैदानात गेल्या वर्षी पण आलता ना?
हा, गेल्या वर्षी या मैदानात चार नंबरचा मानकरी येतो.
चार नंबरचा मानकरी आणि आज अं, पुन्हा एकदा या मैदानात गट पासून सेमीसाठी पात्र झालेला आहे.
हो.
आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा आहेत दादा?
सेमी फायनल पास करावी एवढीच अपेक्षा आहे.
आणि पुन्हा एकदा गुलालात राहावं.
गुलालात राहण्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
Thank you sir, thank you.
Javed यांचा सर्जा हा तिरकवाडीच्या मैदानामध्ये तिसऱ्या गटात ना दादा, तिसऱ्या गटातनं गट पास झालेला आहे. आज सर्जा सर्जा ही जोड पुन्हा एकदा आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसली. सलग पाच वेळा गुलालाची मानकरी असलेली ही जोड आज अं, तिरकवाडीच्या मैदानामध्ये सुद्धा आपल्याला कदाचित गुलालामध्ये दिसू शकते आणि त्यासाठी आपल्या शुभेच्छा आहेत त्यांना. दादा नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार, मी नितीन भोसले, वाघेरी.
गाव कोणतं? बरं, आज कोणता घेऊन आलाय?
सरजय.
सर्जा. मित्रांनो, वाघेरीकरांचा सर्जा मैदानात दाखल झालाय. आज अं, सर्जाला पायरा कोण असणार आहे?
जावेद भाई आहे. जावेद भाई.
जावेद बाईंचा सर्जा. आज सर्जा सर्जाची जोड पळते.
हो हो हो
ह्याच्या अगोदर पळालीत का हे दोघे एकत्र?
हो, पाच मैदान केले ते. पाच मैदानात आमचा एक नंबर झालाय. पाच पाच मैदानात सलग पाच नंबर एक.
पाच मैदानात त्यांचं सलग एक नंबर घेतलेला आहे तुमचा सर्जा आणि जावेदभाई तांबोळींचा सर्जा.
हो, सलग. हो, बायांचा सर्जा. हो,
बर, कशी पळते गाडी तू आता?
गाडी बेस्ट पळते, गाडीचा काय विषय नाही.
मग आजच्या या मैदानात अपेक्षा काय ठेवली?
काय गाडी तर पळेल चांगली, ते काय पुढचं नशिबाच्या गोष्टी.
आणि मैदानात फाटी बघितली का? थोडासा चढ आहे पुढं,
नाही का, आम्हाला चालतो चढ. हा, चालतो.
चढायला चांगलाच पळतो बैल. कोणत्या बा- गटात पळवायचा विचार आहे?
अं, बघूया, अजून काय चर्चा नाही आमची तशी. दोन गाड्या निघल्यात पण अजून काय चर्चा नाही झालेली.
बर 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 बर. आता वैशिष्ट्य काय आहे आपल्या सर्जाचं?
काय नाही, तो पळतो चांगला म्हणजे
स- तळातलं स्पीड कसं आहे?
अं, तळात जरा कमी आहे पण पुढं चांगला पळतो तो.
मग तोंडाला वडतोय.
हम्म, तोंडावर पळतो चांगला.
आणि कोणत्या खांदी फिट आहे?
तो दोन्ही साईड पळतो आतून. हा, आतून पळतो.
आतून पळतोय पब्लिकला?
पब्लिकला नाही, बाह्यांचा सरच्या बाहेरनं पळवतो आणि तो आतून पळवतो.
बर बर. कारण मध्यंतरी सलग तीन चार मैदान जावेद बाईंचा तर सर्जा माझ्या मते पब्लिकलाच, त्यांच्या सगळ्या चिठ्ठ्याच पब्लिकला येत होत्या.
हो हो हो, आमचं नशीबच तसं आहे, बाह्याचं बी आणि आमचं बी. <laughs>
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
गिरवीकरांचा नंद्या आणि बजरंग हे दोन्ही सतराव्या गटातनं गटपास झालेत आणि तिरकवाडीच्या या ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानाला सेमीफायनल साठी पात्र झालेत.
हनुमानवाडीकरांचा घरचा साज काजल आणि जेलर हे तिरकवाडीच्या या मैदानात बाराव्या गटातनं गट पास झालेले आहेत. दादा नमस्कार, कसं काय आजच्या या मैदानासाठी तुम्ही घरचीच जोड पळवली?
नमस्कार. हो, घरचेच जरा पायऱ्याचं फिसकटलं, त्याच्यामुळे घरचेच पळाले.
बरं, आणि आज गट सुद्धा पास केलेला आहे.
गट पास करा कडने.
याच्या अगोदर किती वेळा घरची गाडी पळवली?
त्याच्या अगोदर दोन अंडे पळालो होतो.
त्यावेळेस काय निकाल झालते?
थोडं हे झालं, घसरले ते.
अं, गट निघलेले का नाही?
नाही घटना.
आणि आज अं, तिरकवाडीच्या ओपनच्या मैदानात गट पास झालेली ही गाडी कशी काय पळाली गाडी?
कडने. कडने एक नंबर गाडी पळाली.
अच्छा, कडेनं पळाली गाडी, चांगली पळाली.
हा, कडने.
कडेला कोणता होता पब्लिकला?
हा, हा पब्लिकला काजल.
काजल. कसा पळतो पब्लिकला हा नेहमी?
पब्लिकला जंप.
जाम पळतोय ना?
हम्म.
काय आज घरच्या गाडीचं काय वैशिष्ट्य जाणवलं?
आज मला गाडी राहणार, गुलाबात राहील गाडी आज.
स्पीड कसं काय होतं तळात?
स्पीड चांगला आहे.
दोघांची कशी तळाचं आणि अं, पुढं तोंडाला वगैरे स्पीड एकदम बर, कारण आज थोडस तोंडाला इथं चढ आहे.
तळ आहे चांगला. तोंडाला हे वळतो गाडी. हम्म, चढ आहे, त्याच्यामुळे चढायला जास्त पळतो.
चालेल, आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा आहेत?
राहील गाडी असते.
राहील. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सीकरांचा राजा हा तिरकवाडीच्या या ओपन मैदानात आज गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, बोला. क्षितिज रेडोने.
बर, आज राजाला पैरा कोण होता?
बाजी म्हणून बैल घातला होता ड्रायव्हरांनी.
बर, कुठला होता बाजी?
मला पण काय माहित नाही, कारण की मी उशिरा आलो ना, सगळ्यात उशिरा मी आलो.
बर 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 आणि कितव्या गटातनं गटपास झाली?
सहाव्या गटात पाहिली.
सहाव्या गटात.
हो, एक नंबर स्पीड लागला होता गाडीला, एक नंबर.
कसं स्पीड लागलेलं आज तुमच्या अपेक्षेप्रमाणे? हा कोणत्या खांदी टाकलेला?
हा डाव्या खांदी टाकला होता.
नेहमी डावीनच असतो.
नाही ना, दोन्ही खांदी पळतो, फक्त ज्या जो खांदा राहील त्या खांद्याला बैल असतो आपला.
हा बर, मग आज ड्रायव्हर कोण होत?
विकास ड्रायव्हर दुर्गवाडी.
कशी चालवली गाडी?
एक नंबर. ते आमचं कायमचं ड्रायव्हर आहे ते आमचं, ते ड्रायव्हर असतो ते तेच तेच.
म- राजाला त्या त्या राजाच्या गाडीला तेच बसणार. बर, आता राजाचं वैशिष्ट्य सांगा की आपल्याला चाहत्यांसाठी.
राजाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं का नाही तर तो अतिशय अग्रेसिव्ह आहे.
हा बर,
आणि अग्रेसिव्ह म्हणायला गेलं तर तो लहानपणापासून लहानपणापासून तो अग्रेसिव्ह असा आहे की नवीन कोण आलं नवीन कोण आलं की तो मारतो. फक्त जी बायका माणसं आहे किंवा म्हातार माणसं आहेत रोजचे आहेत तेच मारत नाही.
रोजची ती. हा बर,
आणि त्याचं एकच की ध्येय की बाबा आपल्या मालकासाठी जीव तोडून पळायचं.
जेव तोडून.
शेजारचा बैल नाही पळाला तरी चालत, पण तो आपल्या मालकासाठी पळतो का तर पळतो.
बर
त्यासाठी आम्ही जो तरी जरी गाडी नाही लागली तरी आम्हाला आनंद आहे, आणि जरी गाडी लागली तरी आम्हाला आनंद आहे, कारण की ह्यो आमच्यासाठी पळतो का तर पळतो.
बर, सुट्टीला कसा आहे हा?
सुट्टीला एकदम शांत आहे, एकदम शांत.
आणि तळातलं स्पीड?
ताला स्पीड म्हणाय गेलं का नाही की जरी एक पाऊल जरी त्याला मागणं सोडला एक पाऊल जरी त्याला मागणं सोडला तरी ते हाय त्या स्पीडनं जाणार, एवढं तळ आहे त्याला.
बर, चालेल. आता सेमीसाठी काय अपेक्षा ठेवल्यात?
सेमीसाठी अपेक्षा आहे, कारण की आता जी गटाला गाडी पाहिली ती सेमीला पण गाडी ह्याच्यापेक्षा दुप्पट स्पीड लावणार आणि फायनलला राहणार.
चालेल दादा, सेमी फायनल साठी शुभेच्छा.
Thank you sir.
लोणंदकरांचा घरचा साज रुस्तम आणि लखन हे आज या मैदानामध्ये गटपास झालेले आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
जितेंद्र किसन चोरमले.
अं, काय सांगचाल, आज घरचाच साज पळवला तुम्ही?
हो.
सकाळी मुलाखत घेतलेली डॉक्टरांची, त्यावेळेस त्यांनी सांगितले की लखनची नवीनच खरेदी झाली.
हम्म. हो.
अं, पहिलंच मैदान ना याचं?
हो.
क- तिसरं मैदान, पण घरचीच जोड पहिलंच?
द दुसरं पै हा नाही हो, घरची.
घरच्या जोडीचं पहिलंच मैदान.
पहिलंच.
चांगली पळाली गाडी?
चांगली पळाली.
अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हो.
काय आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा ठेवलीत?
काय सेमी काढावा.
का सेमी निघणार?
हा.
बर, अं, कसं वाटलं लखनचं स्पीड या मैदानात?
चांगलं बरं.
चांगलं आहे ना? आज उजवीनं कोण होता?
रुस्तम.
रुस्तम नेहमी ते उजवीलाच असतो का?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो.
हा.
आणि लखन कसा आहे?
दोन्ही.
बर, म्हणजे आता सेमीला जरी पब्लिकला गाडी लागली तरी काय अडचण नाही.
हा. काढे.
चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. तिरकवाडीच्या या मैदानामध्ये जिंतूर परभणीहून आलेली जोड, अं, घरचाच साज इथं गटपास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अं, अनिकेत खोमने.
बरं, आज अं, एवढ्या लांबनं आलेली जोड आपल्याकडे उतरली ना?
हा.
काय सांगचाल, गटपास झालेली?
गाडी एक नंबर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हा.
कोणत्या गटात गटपास झाला?
तेराव्या गटात.
हा शिवा आणि जोडीला कोण होता तो?
देवा.
देवा.
हम्म.
शिवा आणि देवा, कसं होतं स्पीड?
गाडीला स्पीड चांगलं लागलंय.
तळ तळ कसा आहे त्यांचा?
गाडीला एक गाडी खालनाच एक छकड्याने पळत होती.
अच्छा, त्यावेळेस पासूनच सुट्टाच निकाल घेतला त्यांनी.
सुट्टा निकाल आहे, सुट्टा निकाल.
आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा आहेत?
शेमील काय गुलाल राडे एवढी अपेक्षा आहे.
गुलाल ह्या जोडीच दादा अगोदर गुलाल किती?
नाही, गुलाल नाही झाला.
अजून नाही का? बर, तिकडे झालेले आहेत गुलाल.
हिथं आल्यापासून नाही, तिकडे भरपूर झाले. हिथं आल्यापासून प्रत्येक मैदानात गटपास आहे, पण सीमेला कसं पैर फोडून आणलं होतं, आजच घरची गाडी आणली.
अच्छा, म्हणजे दोन्हीचे वेगवेगळे पैरे टाकत होता आणि आज घरची जोड पळवली, लगेचच गटपास झाली.
हा. हा.
गावात पण घरची गाडी पळवली होती.
पुसेगाव मध्ये सुद्धा घरचीच गाडी पळलेली त्यावेळेस गट काढलेला आणि सेमीला.
हा, तिथं पण गट काढला होता. ही सुटली नाही खाली गाडी.
हा, सेमीला सकाळी तुम्ही सांगितलं कोणती गाडी होती?
शिवा आणि देवाची.
हा, तीच.
हम्म.
बर, चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.